सोहम, आपली जी मॉक टेस्ट चौथी झालेली आहे त्याच्यामध्ये तुझा परफॉर्मन्स बघितला तर त्यामध्ये जर आपण बघितलं तर question number 11 to 33 आहे. It corresponds to the geography and environment section. So we will analyze the question by question, like regarding the question 11. याच्यामध्ये काय डाऊट आहे का?
Yes, question 11.
हां, क्वेश्चन 11 जो आहे तो झिरो बजेट नॅचरल फार्मिंग आहे. त्याच्यामध्ये हा क्वेश्चन काय विचारलेला होता की ऑर्गॅनिक फार्मिंगवरती त्यांनी क्वेश्चन विचारलेला होता आणि आपण बघितलं की Sikkim became the first state in India to have completely 100% organic farming state. त्याच्यानंतर झिरो बजेट नॅचरल फार्मिंग हा क्वेश्चन येतो. त्याच्यावर आपल्याला काय करायचं की लास्टच्या टेस्टमध्ये आपल्याला hydroponics, aquaponics, integrated farming, mix cropping म्हणजे काय, तर हे सगळे कन्सेप्ट आहेत ते आपल्याला स्टडी करायचे आहेत.
Yes.
त्याच्यानंतर रिगार्डिंग जर बघितलं तर क्वेश्चन नंबर 12 हा तो अटेंडच नाही केलेला. हा जर क्वेश्चन नंबर 12 जर बघितला, अर्थ हीट बजेट किंवा रेडिएशन बॅलन्स आहे तो NCERT मध्ये विचारला जातो.
हां, geography.
NCERT मध्ये आहे, ज्याला आपण काय म्हणतो की इनसोलार आणि जे आउटगोईंग रेडिएशन, इनसोलार म्हणजे काही इनकमिंग सोलार radiation आणि Outgoing radiation.
Yes, NCERT. Incoming radiations. Yes.
त्याच्यामुळे काय होतं की अर्थचं जे हीट बजेट आहे ते इम्बॅलन्स झाल्यानंतर जे डेफिसिट होतं किंवा सरप्लस होतं आणि त्याच्यामध्ये जो क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग हा फेनॉमेना आणि creation of green house gases तयार होतो.
हां.
तर हा कन्सेप्ट आहे. म्हणजे इथं मी एक्सपेक्ट करत होतो की हा क्वेश्चन जो आलेला आहे तो बेसिकवरून आला आहे NCERT मधून.
हां.
तर NCERT मधून जर क्वेश्चन जर येत असतील तर आपल्याला काय आहे की NCERT वरती चांगला होल्ड आला पाहिजे. जॉग्राफीसाठी if you analyse the UPSCचे PYQ जर असतील तर त्याच्यामध्ये काय आहे की बरेचसे कन्सेप्च्युअल बेस्ड क्वेश्चन असतात आणि ते NCERT मधून विचारले जातात जॉग्राफीचे 11th NCERT. म्हणजे आपल्याला काय केलं पाहिजे, रिसोर्स मॅपिंग काय केलं पाहिजे की जॉग्राफीसाठी आपली NCERT आहे ती चांगली झाली पाहिजे.
Yes. Physical.
कारण हा क्वेश्चन इंडिकेशन देतो की आपली NCERT वाचली आहे पण आपण अजून त्या पद्धतीने होल्ड आलेला नाही की आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू. येस. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घे की types of ecosystem. Types of ecosystem, I have asked the basic concept regarding the terrestrial ecosystem किंवा ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट त्याच्यावरती. तर हा क्वेश्चन जो आहे त्याच्यामध्ये अजून थोडीशी ॲक्युरसी पाहिजे. I know की आपण ऑप्शन आर्टिक्युलेशन जे आहे ते कसे विचारलेत, only one, only two, all four, only three.
हां.
तर तिथं काय आहे की प्रत्येक इकोसिस्टीम, ग्रासलँड इकोसिस्टीम असेल, ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट असेल, सवाना जे इकोसिस्टीम, पंपास असेल, तर ते जे आहेत हा सुद्धा एक आपल्याला NCERT मधून कव्हर होतो. रिगार्डिंग नंतर काय आहे का 14 क्वेश्चन जो geological condition, yes, convergent boundary.
Convergent boundaries.
तर इथं मला वाटतं तू मार्क केले ऑल फोर. तर Yes, चालेल चालेल चालेल.
नाही, मी इथं 3C आता रिवाइज केले ते.
Second, third and fourth, convergent plate boundaries. Imagine कर की कन्व्हर्जंट प्लेट बाउंड्रीज काय असतात. सगळ्यात प्रॉमिनंट एक्झाम्पल म्हणजे आपला हिमालय, क्रिएशन ऑफ हिमालय.
येस, अपलिफ्ट झालं.
जो इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि जी युरेशियन प्लेट आहे ते काय होतात? कन्व्हर्ज होतात.
हम्म.
आणि त्या कन्व्हर्जनमुळे काय होतं की हिमालयाची हाईट ग्रॅज्युअली वाढत जाते आणि हिमालयाच्या इथेच भूकंप जातात आणि ते जे ट्रेमर्स जातात ते दिल्ली साईडला होतात, बरोबर ना?
अपलिफ्ट झाली. येस. हम्म.
तर हा ऑप्शन आला पाहिजे होता, कन्व्हर्जन. आपल्याला माहिती आहे की ट्रान्सफॉर्म असेल, इंट्राप्लेट असेल, मिड ओशनिक रिजेस असेल. इंट्राप्लेट म्हणजे आपला महाराष्ट्रातला जो लातूरचा जो आहे, intraplate within a same plate.
हां.
तर क्वेश्चन नंबर 34 to 39 हा करंट अफेअर्सचे क्वेश्चन विचारलेले होते. तर ह्याच्यामध्ये जर तुझा परफॉर्मन्स बघितला 34 to 39 मध्ये, ह्याच्यामध्ये काही डाऊट आहे का रिगार्डिंग
हां, हे वाला.
34?
30.
येस, 33 मध्ये जर बघशील तर जो राईस कल्टिवेशन इन इंडिया. आता इथं काय आहे की 33चा जर क्वेश्चन बघितला तर आपला काय लिहिलं आहे 2 अँड 4. तर आपण ऑप्शन इव्हॅल्युएट करू की 4 जो ऑप्शन आहे, पहिल्यांदा आपण बघू की you have mark the correct one.
हम्म.
म्हणजे basmati rice is mainly grown in the deltaic regions of southern India.
हम्म.
Question number 34 to 39 हा करंट अफेअर्सचे क्वेश्चन विचारलेले होते. तर ह्याच्यामध्ये जर तुझा परफॉर्मन्स बघितला 34 to 39 मध्ये, ह्याच्यामध्ये काही डाऊट आहे का रिगार्डिंग
हां, हे वाला.
34?
30.
येस, 33 मध्ये जर बघशील तर जो राईस कल्टिवेशन हिमालयाज, त्याच्यामुळे आपल्याला due to its unique features, smelling features, त्याला आपण काय केलं, जॉग्राफिकल इंडिकेशन GI tag दिला. आणि 2016-17च्या दरम्यान आपली पाकिस्तान वर्सेस इंडिया ह्याचं वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशनमध्ये बॅटल होती की हा कोणता जिओग्राफिकल इंडिकेशन आहे किंवा हा नेटिव्ह कोणता आहे. तर आपण ती केस जिंकलेली होती. तर बासमती राईस हा नदर्न आहे.
म्हणजे पाकिस्तान आहे का इंडिया आहे? तर नदर्न इंडिया आहे.
येस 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 येस, म्हणजे हा कोणता आहे, कोणता येतो आपण नेटिव्ह जसं म्हणतो.
ओके. हा, मग ते नदर्न इंडिया झालं ते.
येस, नदर्न इंडिया म्हणजे मेनली तिथं ग्रोन होतो म्हणून तर ती आपली केस होती.
हम्म.
तर हा 4 जर आपण रॉंग धरला तर 1 2 1 2 अँड 3, म्हणजे आपल्याला 3 साठी आता बघायचं आहे. 3 जर बघितलं तर system of rice identification uses higher seed rates. Higher seed rates म्हणजे की पर जी काय फ्रॅक्शन्स असतील किंवा काय तिथं जास्त टाकावं लागतं का. तर SRI जी टेक्निक आहे त्याच्यामध्ये लो सीड रेट असतात किंवा ऑप्टिमल सीड रेट असतात. म्हणजे थर्ड ऑप्शन सुद्धा रॉंग आहे. इथं आपण काय करतो, येस ऑप्टिमल.
SRI म्हणजे लो स्पीड. ओके.
म्हणून 1 अँड 2 हे क्वेश्चन स्टेटमेंट आहे ते करेक्ट आहे. Eastern India accounts for highest share of rice production, that is true. Eastern India. त्याच्यानंतर rice can be cultivated under the both rainfed and the irrigated condition. Yes, काय काय जण आपण बघतो की जिथं कॅनल सिस्टीम आहे किंवा जे yes पाट पद्धत वगैरे आहे.
हां, त्या म्हणजे नियर the water.
फक्त काय आहे की राईस हा काय वॉटर जो काय इंटेन्सिव्ह क्रॉप आहे, तिथं वॉटर त्याला लागतं.
बरोबर.
हाच त्याच्यामध्ये की टेकअवे आहे.
इरिगेशन. हं.
हा रिगार्डिंग 33 आहे.
ईस्टर्न इंडियाचा अकाउंटचं काय हायेस्ट शेअर ऑफ?
हा हायेस्ट शेअर म्हणजे काय की आपण बघतो की ग्रीन रिव्होल्युशन जे झालं पंजाब, हरियाणा, वेस्टर्न युपीमध्ये राईस अँड व्हीट झालं, तर आपल्याला असं वाटू शकतं की नॉर्थ वेस्टर्न पार्ट आहे त्याच्यामध्ये राईसचं कल्टिवेशन हे जास्त असतं.
हं. जास्त आहे.
पण ओडिसा जर थोडासा वेस्ट बेंगॉल जो आंध्रा जो एरिया बघितला तर तो ईस्टर्न इंडिया कन्स्टिट्यूट करतो.
ओके. हां, ते पाण्याच्या जवळ आहे ते.
आणि येस, आणि तिथं जो आहे तो हायेस्ट शेअर तो राईस प्रोडक्शन आपल्या कंट्रीमधला होतो.
हां. ओके.
हा फॅक्ट आहे. थोडासा ट्रिकी स्टेटमेंट टाकलेला होता. येस,
नाही, तिथे कसं कोस्टलाईन जर असतं तर मग समजलं असतं. ईस्टर्न इंडियामध्ये ते वरची साईड बनतं ती वेगळं.
बरोबर. नाही, आपण तो जो आहे ना तो नॉर्थ ईस्टर्न म्हणतो.
हां. ओके. हां.
त्याला स्पेसिफिक नाव आहे की नॉर्थ ईस्टर्न. आणि ईस्टर्न इंडिया म्हणजे आपला जो ओडिसा असेल, छत्तीसगडचा काही पार्ट असेल, आंध्राचा असेल, येस, वेस्ट बेंगॉल असेल, तर आपण त्याला ईस्टर्न इंडिया म्हणतो.
ईस्टर्न विशाखापट्टणम ते बघा. कोलकाता. ओके.
जसं की स्टील इंडस्ट्रीसाठी ईस्टर्न इंडिया असं, आणि येस, आणि ऑइल इंडस्ट्रीसाठी नॉर्थ ईस्टर्न इंडिया.
हां, बरोबर. जमशेदपूर. ओके.
तर ते स्पेसिफिकेशन आपले ठरलेले आहे.
हां.
तर ईस्टर्न इंडिया म्हणजे तोच आहे. चालेल, त्याच्यानंतर करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स बघितलेस का?
नाही कारण सर, नॉर्थ ईस्टर्नमध्ये तुम्ही बोललात ऑइलसाठी, तर कुठे म्हणजे नक्की?
आसाममध्ये दिग्बोई असते.
ते ऑइलसाठी म्हणजे जास्त का?
येस, ऑइलसाठी आपल्या तिकडंच असते.
एक्स्ट्रॅक्शनसाठी का रिफायनरी आहे?
येस, आपल्याला कसं आहे, ऑइल फील्ड असेल जिथं तिथं रिफायनरी असतात. रिफायनरी आपल्या अंकलेश्वरला सुद्धा आहेत, जामनगरला सुद्धा आहेत.
हां.
जिथं ऑइल फील्ड आपल्याला सापडतात, जसं की बॉम्बे हाय असेल, जो वेस्टर्न कोस्टमध्ये असेल, तर आपल्या ज्या जुन्या होत्या ती तिकडं नॉर्थ ईस्टर्नला आहे.
हां. म्हणजे ONGC आपलं हायला.
येस, ज्या रिफायनरी प्रोजेक्ट वगैरे आहेत ते सगळे तिथे आहे.
हां, तिथे म्हणजे ऑइल फील्ड.
येस, आणि आता कसं आहे, आपल्या शेल गॅस वगैरे कृष्णा गोदावरी बेसिनचं असते, तर तिथं आपल्याला शेल गॅसचे रिझर्व डिपॉझिट सुद्धा सापडतात.
हां. बरं.
It's regarding the mineral resource mapping आपण जे म्हणतो, तर ते आपल्याला तिथं सापडतं.
हं.
त्याच्यानंतर करंट अफेअर्सचे क्वेश्चन जर बघितले तर ज्या पद्धतीने आपण विचारलेलं होतं, आता NMCG हा फार बेसिक क्वेश्चन होता की तो आला पाहिजे होता.
हं.
हा ई फ्लो कन्सेप्ट जो आहे तो आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये बघतो आपण. फक्त तो आपण काय करलेला होता की National Mission for Clean Ganga ह्याच्या कंटेक्समध्ये आपण विचारलेला होता. त्याच्यानंतर सिलिकॉन शील्ड हे फार जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण सेमीकंडक्टर आता जो इंटरनॅशनल रिलेशनमध्ये, येस बरोबर, कारण आता जर बघितली तर सेमीकंडक्टर इंडस्ट्री फार महत्वाची आहे.
म्हणजे प्रोसेसर सिलिकॉन सिलिकॉनवर.
जसं येस, इंडियामध्ये आता आपण नोएडामध्ये बनवतोय.
ॲपल सिलिकॉनवाला जो
त्याच्यानंतर तैवानला का म्हटलं जातं सेमिकॉन, साऊथ कोरिया असेल, तर हे जे आहे ते डेटरंट म्हणून वापरले जातात.
हां, मेजर इलेक्ट्रॉनिक.
जसं की चायनाची जी इम्पेरियलिस्टिक पॉलिसी आहे आणि त्याच्या अगेन्स्ट तैवान हा सिलिकॉन शिल्ड, म्हणजे सिलिकॉनचा आधार घेऊन ते शिल्ड कसं करतात, तर काइंड ऑफ तसा तो कन्सेप्ट आहे की हा सारखा सारखा न्यूजमध्ये आहे. त्याच्यानंतर occurrence of the cold waves, तर हा एक्सपेक्ट करत होतो की हा एक बेसिक हा आला पाहिजे होता. 36चा जर बघशील तर हा एक आला पाहिजे होता की ला निना जर बघशील, La Nina which may enhance the cold condition. La Nina म्हणजे काय की अबाव ॲव्हरेज मान्सून रेनफॉल आपल्या इंडियामध्ये होतो.
बरोबर.
जेव्हा होतो तेव्हा मे इन्हान्स कोल्ड, म्हणजे होऊ शकतं का कोल्डनेस पाऊस पडल्यानंतर, तर होऊ शकतं. म्हणजे फोर्थ ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर लॉंग विंटर नाईट्स असतील, त्यांना काय विचारायचं की नॉर्थ नदर्न पार्ट्समध्ये, दिल्लीमध्ये किंवा वेस्टर्न युपीमध्ये, नोएडामध्ये, गुरुग्राममध्ये जे कोल्ड वेव्स येतात ते कशाशी रिलेटेड आहेत ते त्यांनी विचारलेलं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर it's okay की हा जो आहे मिलोग्रामियन डायनामिक्स हा जो आहे न्यूजमध्ये आहे, तर ठीक आहे, फक्त एकदा वाचून घ्यायचं. त्याच्यानंतर 39चा क्वेश्चन तुला जमला, that is good. हा एक इंस्टाग्रामला किंवा एक रील्स आलेली होती, ऑल आईज ऑन राफा.
राफा, बरोबर.
तर आपल्याला माहिती होतं की जो पॅलेस्टीन इजिप्त किंवा त्या बाउंड्रीवरती असेल, इस्रायल पॅलेस्टीन इश्यू असेल, तर तो डेलिबरेटली हा क्वेश्चन होता की तो एचा 4 कळाल्यानंतर मुलांना तो जमला पाहिजे बस, की जेणेकरून बाकीचे जे आहेत थोडासा एक लेवल इझियर केलेलं आहे की हा A4 आल्यानंतर तो त्यांना ऑप्शन कळून जाईल आणि बाकीची फक्त ते मॅपिंग करतील, कारण हे प्लेसेस इन न्यूज आहेत, ते हाय बेरिंग पोटेन्शियल आहे की ते एक्झाममध्ये येण्यासाठी.
हां.
त्याच्यानंतर जर बघितलं तर क्वेश्चन नंबर 84 to 93 हा सेक्शन जो आहे तो सायन्स अँड टेक्नॉलॉजी सब्जेक्टसाठी डिवोट केलेला होता, 84 to 93. आता जे आपण क्वेश्चन विचारलेले होते 84 to 93, ह्याच्यामध्ये एकदा बघून घे की नेमकं कसे तुला डाऊट्स आहेत.
84 to 93.
84 to 93 ह्याच्यामध्ये जर बघशील, क्वेश्चन नंबर 91 आणि 94 ॲब्सोल्युटली करेक्ट ऑप्शन केला आहे, तो आपण बघू. त्याच्यामध्ये येस,
ते 84 मध्ये डाऊट होता. ते साईड खाली.
91 जर बघितला तर इंटरनेट गव्हर्नन्सचा आलेला आहे. इंटरनेट गव्हर्नन्स तर डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तो काय करतो की .in जो डोमेन आहे तो कुणाला दिला जातो आणि ट्रायचं जे रेग्युलेशन आहे, म्हणजे हा क्वेश्चन केलाय तर तो बरोबर केलाय, म्हणजे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे. ओव्हरऑल परफॉर्मन्स तुझा खरंच चांगला आहे, ज्या पद्धतीनं नवीन असेल, रिसोर्सेस वगैरे तुझे राईट डिरेक्शनला आहेत. आता जस्ट आपल्याला काय पाहिजे की रिव्हिजन आणि रिव्हिजन पाहिजे, की ऑलरेडी तू कन्सेप्टच्या फार जवळ जातोय, थोडासा आपल्याला एक रिव्हिजन जर दिली तर प्रॉपर रिसोर्सेस तुझ्याकडून झालेले आहेत.
Yes.
थोडं जर आपल्याला रिव्हिजन केली, थोडं अजून प्रॅक्टिस केली मॉकची, तर आपण चांगला ह्याच्या स्कोअरमध्ये इम्प्रूव्ह करू शकतो. I hope की तुला गोष्टी समजल्यात.
Yes sir.
चालेल.